रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राहिलं राहिलं बघा, विचारायचं बघा, हे विचारू नये हा प्रश्न.
निर्भय बनो आहे म्हणून आम्ही
2 मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता, पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय? येस आहे मग.
तुमचं झालंय का ऑपरेशन कशासाठी हा प्रश्न विचारला?
हा, मग तेच विचार.
असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं. हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
5 मिनिटं, 5 मिनिटं.
तुमचं झालंय का?
राहिलं राहिलं बघा, विचारायचं बघा, हे विचारू नये हा प्रश्न.
निर्भय बनो आहे म्हणून आम्ही
2 मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता, पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय? येस आहे मग.
तुमचं झालंय का ऑपरेशन कशासाठी हा प्रश्न विचारला?
हा, मग तेच विचार.
असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं. हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
5 मिनिटं, 5 मिनिटं.
तुमचं झालंय का?
मित्रांनो, आता तुम्ही जी छोटीशी क्लिप बघितली ती नुसती क्लिप नाहीये, तर ते आपल्या प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनातलं एक छोटंसं कडवं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत तथाकथित महात्म्याने आपलं पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीचा गेल्या 70 वर्षांमध्ये कोणी कसा वापर केलेला आहे हे उघड्या डोळ्यांनी आपण बघत आहोत. तरी सुद्धा गेल्या 70 वर्षांपासून आपण हे भ्रष्ट भजन का म्हणतोय? हेतू पुरस्सरपणे हिंदूंपासून हे मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं मित्रांनो. मात्र आता इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, तर मूळ पवित्र राम भजन म्हणा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचने सादर केलेल्या या पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजन ऐकवा. स्वतः सुद्धा जागरूक व्हा आणि पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होण्यापासून वाचवा, इतकीच विनंती. संपूर्ण मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील विनंती करा, आवाहन करा हिंदू प्रपंचशी जोडले जाण्यासाठी. चला आता आजचा मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे त्याकडे वळूया. आपण यांना ओळखलत का? अहो असं काय करता, हे तेच आहेत निर्लज्ज बनो गँगच्या 3 मेंबर पैकी एक मेंबर. यांचं नाव आहे ॲडव्होकेट asim sarode. सध्या हे कोमटराव ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जातात. निर्लज्ज बनो अभियान चालवणारे nikhil wgle, Vishwambhar Chaudhari आणि तिसरे हे ॲडव्होकेट asim sarode.
Nikhil Wagle यांना आतापर्यंत अनेक वृत्तवाहिन्यांमधून हाकलून देण्यात आलेलं आहे. विश्वंभर चौधरी यांना कुठेही मान सन्मान मिळत नाही. मग ते स्वतःच्याच सोशल मीडिया अकाउंटवरून आचकट विचकट बोलत स्वतःकडे लोकांचं लक्ष आकर्षून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. तर सध्या निर्लज्ज बनोचे तिसरे ॲडव्होकेट asim sarode, इमाने इतबारे, कोमटराव ठाकरे आणि त्यांचा मुलगा पेंग्विन ठाकरे यांची तळी उचलत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान या निर्लज्ज बनो अभियानवाल्यांनी महायुतीच्या विरोधामध्ये प्रचार करायला सुरुवात केली आणि मीटिंग्स घ्यायला सुरुवात केली. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आल्यानंतर यांना असं वाटायला लागलं की आम्हा सगळ्या निर्लज्जांमुळेच महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. तेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हा सर्व निर्लज्जांना फ्रंटवर ठेवून महाविकास आघाडीने आम्हाला आर्थिक रसद पुरवत प्रचार करण्याचा एक मौका द्यावा, एक संधी द्यावी, आम्हाला संसाधनं निर्माण करून द्यावी, आम्हाला संसाधनं उपलब्ध करून द्यावीत आणि मग बघा आम्ही महायुतीचे कसे घोडे लावतो. महाभकास आघाडीकडून पदरामध्ये घबाड पाडून घेण्यासाठी यांनी नाना प्रयत्न केले. यांनी अगोदर एक निवेदनपत्र भकास आघाडीला दिलं, मात्र निर्लज्ज बनोच्या या अभियानवाल्यांचं ते निवेदनपत्र भकास आघाडीने केराच्या टोपलीत टाकलं. मग यांना राग आला आणि निर्लज्ज बनोच्या या तिघांनीही भकास आघाडीला एक निर्वाणीचं पत्र लिहिलं की आम्ही तुमच्यासाठी लोकसभेमध्ये इतका प्रचार केला तरी देखील तुम्हाला त्या उपकारांची अजिबातच जाणीव नाही, तेव्हा आम्ही तुमचा प्रचार करणार नाही. निर्लज्ज बनोवाल्यांतर्फे भकास आघाडीला अशी धमकी देखील देऊन बघण्यात आली, मात्र त्या धमकीचा देखील काहीच परिणाम झाला नाही. यांचं म्हणजेच या निर्लज्ज बनोवाल्यांचं हे दुसरं पत्र सुद्धा महाभकास आघाडीने केराच्या टोपलीत टाकून दिलं. Nikhil Wagle ज्यांना uddhav thackeray अगोदर अत्यंत खतरूड मनाचा माणूस वाटत होता, अचानक Nikhil Wagle यांना उद्धव ठाकरेंमध्ये महात्मा गांधी दिसायला लागले. उद्धव ठाकरेंमध्ये त्यांना सहिष्णू दिसायला लागला. उद्धव ठाकरे यांच्यामध्ये त्यांना करुणेची मूर्ती दिसायला लागली आणि ते उद्धव ठाकरे यांची वारेमाप स्तुती करत त्यांची तळी उचलायला लागले. विश्वंभर चौधरी यांची कथा देखील यापेक्षा अजिबातच वेगळी नाही. मात्र या दोघांपेक्षाही एक पाऊल पुढे जाऊन ॲडव्होकेट asim sarode या निर्लज्ज बनोच्या तिसऱ्या सभासदाने uddhav thackeray यांच्या सोबत राहून कायद्याचं ज्ञान द्यायला सुरुवात केली आणि हे स्वयंघोषित घंटातज्ञ बनले. अनेक जण प्रश्न विचारतात की छत्रपती शिवाजी महाराज यांचं समुद्रातलं स्मारक का अजून बनलेलं नाही? narendra modi आले, उद्घाटन करून निघून गेले, मात्र ते काम का रखडलेलं आहे? तर त्या सगळ्या जणांना आम्हाला सांगायचं आहे की उद्धव ठाकरेंचे सध्याचे अत्यंत निकटवर्तीय घंटातज्ञ निर्लज्ज बनो अभियान चालवणारे ॲडव्होकेट asim sarode यांनीच आदित्य ठाकरे जेव्हा पर्यावरण मंत्री होते तेव्हा अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक बांधण्यात येऊ नये यासाठी एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये निर्लज्ज बनोचे हे ॲडव्होकेट asim sarode असं म्हणतात की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जर बांधण्यात आलं तर यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होऊ शकतो. आता तेव्हा पर्यावरण मंत्री कोण होता तर पेंग्विन ठाकरे होता. मात्र पेंग्विन ठाकरेने आपल्याच निर्लज्ज माणसाने कोर्टामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे छत्रपतींच्या स्मारकाच्या विरोधात, त्याच्या विरोधात आवाज उठवण्यापेक्षा त्या याचिकेला पाठिंबाच देणं जास्त महत्त्वाचं समजलं. ॲडव्होकेट asim sarode यांनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर अजूनही सुनावणी झालेली नाही, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या निर्माणामध्ये अडथळा आलेला आहे आणि स्थगिती आलेली आहे. uddhav thackeray जेव्हा मूर्खमंत्री होते तेव्हा हे स्वतः प्रयत्न करून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं जावं यासाठी asim sarode यांना याचिका मागे घ्यायला लावू शकत होते. मात्र त्यांनी असं केलं नाही, कारण त्यांना स्थगितीच आणायची होती आणि स्थगिती सम्राट ही पदवी मिरवायची होती, तशी ती त्यांनी मिरवली सुद्धा. हे तेच निर्लज्ज बनोवाले ॲडव्होकेट asim sarode आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंना एक आचरट सल्ला दिला की तुम्ही जनतेच्या अदालतमध्ये जा, म्हणजेच जनतेच्या न्यायालयामध्ये जा. आणि हा फुकटचा सल्ला ऐकून uddhav thackeray खुश झाले आणि मग त्यांनी वरळीच्या डोममध्ये एक सभा घेतली. काय तर म्हणे जनतेचं न्यायालय आणि आता आम्ही न्याय मागायला जनतेच्या न्यायालयात आलेलो आहोत. तिथे या घंटा तज्ज्ञाने आपली अक्कल पाजळायला सुरुवात केली. शिल्लक सैनिकांनी मजबूत टाळ्या वाजवल्या. मात्र नंतर पत्रकारांनी एक प्रश्न विचारायला सुरुवात केली की तुम्हाला जर इतकी अक्कल आहे तर मग ही अक्कल तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये का पाजळत नाही? सुप्रीम कोर्टामध्ये uddhav thackeray यांनी जी याचिका दाखल केलेली आहे ती याचिका पुढे चालवण्यासाठी तुम्ही कपिल सिब्बल यांना पुढे का केलेलं आहे? तुम्ही स्वतः का जात नाही? तुम्हाला जर एवढं ज्ञान आहे, तुम्ही जर इतके मोठे घंटा तज्ज्ञ आहात तर मग उद्धव ठाकरेंची केस तुम्हीच लढायला पाहिजे ना. मात्र कोर्टामध्ये हे सतत थप्पडवर थप्पड खातात आणि मग जनतेसमोर येऊन नाटकं करायला लागतात आणि असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की बघा बघा आमच्यावर अन्याय होतोय आणि न्यायपालिका सुद्धा विकली गेलेली आहे. भोंगा राऊत तर हा आरोप रोजच करतात. कदाचित याच आरोपामुळे कोर्टाने जर या गोष्टींची गंभीर दखल घेतली तर भोंगा राऊत जन्मभर तुरुंगामध्ये सडेल. निर्लज्ज बनोवाल्यांचा हा व्हिडिओ जो तुम्ही आत्ता बघितला तो लोकसभेच्या वेळेसचा नाही तर तो आत्ताचाच आहे, नुकताच आहे, विधानसभेच्या प्रचारादरम्यानचाच आहे. भकास आघाडीने यांना ढुंगणावर लाथ मारून बाहेर काढल्यावर सुद्धा बेशरमासारखे हे तुकडे मिळतील या अपेक्षेने सभा घेतच सुटले. यांच्या सभेला खरं तर गर्दी नसते आणि ठराविक लोक तेच तेच चेहरे यांच्या प्रत्येक सभेला म्हणण्यापेक्षा यांच्या प्रत्येक बैठकीला उपस्थित असतात. मात्र लोकांना सुद्धा यांचा ढोंगीपणा, नाटकीपणा लक्षात यायला लागला. त्यामुळे ॲडव्होकेट asim sarode निर्लज्ज बनो अभियानाअंतर्गत बडबड करत असताना यांच्यातलाच एक जण उठून उभा राहिला आणि त्याने यांनाच प्रश्न करायला सुरुवात केली. त्या प्रश्नांवर asim sarode यांचं डोकं इतकं बिघडलं की ते बेताल झाले आणि चिडचिड करायला लागले. तेव्हा समोरचा जो माणूस आहे त्याने थेट प्रश्न केला की अहो, तुम्हाला मूळव्याध झालेला आहे का, आणि जर झालेला असेल तर त्या मूळव्याधीवर तुम्ही उपचार घेतले आहेत की नाही. खरं तर एकट्या asim सरोदेंनाच नाही तर निर्लज्ज बनोच्या या तीनही माकडांना, म्हणजेच बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो याचं केवळ ढोंग करणाऱ्या गांधीजींच्या या तीन माकडांना मूळव्याध जबरदस्त झालेला आहे. फक्त ह्यांनाच झालेला आहे का? नाही, तर यांना तुकडे टाकणाऱ्या uddhav thackeray गँगला सुद्धा मूळव्याध झालेला आहे. modi नावाची कावीळ यांना झालेली आहे. भाजप द्वेषाची, DEVENDRA FADANVIS द्वेषाची कावीळ यांना झालेली आहे आणि भारतीय जनता पक्ष नावाचा यांना जो मूळव्याध जडलेला आहे तो मध्ये मध्ये उफाळ्या मारतच असतो, तो ठणकत असतो आणि त्यामुळे तो ठणकला की हे बिथरतात. निर्लज्ज बनो अभियान चालवत असताना asim sarode, nikhil wgle आणि विश्वंभर चौधरी यांना असं वाटायला लागलं की आपण देशभक्त आहोत आणि आता आपण भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव बनायला चाललेलो आहोत. त्यांची आणि यांची तुलना तरी होऊ शकते का? ते खरे राष्ट्रभक्त, हे कोण तुकड्यांवर जगणारे. बरं, यांचं राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती म्हणजे काय? फक्त भारतीय जनता पक्षाचा विरोध करायचा आणि महाभकास आघाडीची भलावण करायची, uddhav thackeray, शरद पवार, आदित्य ठाकरे यांचं कौतुक करायचं, DEVENDRA FADANVIS, narendra modi आणि अमित शहा यांच्यावर टीका करायची. झालं, इतकं केलं की आपण खूप मोठं राष्ट्रकार्य केलेलं आहे अशा आविर्भावामध्ये संध्याकाळी चिअर्स करत हे एकावर एक ग्लास रिचवत जातात. आणि मग दुसऱ्या दिवशी कोणत्या ठिकाणी जाऊन भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, एकनाथजी शिंदे यांना शिव्या द्यायच्या याची रणनीती ठरवायला सुरुवात करतात. परंतु बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे हा नारा जसा जसा वाढायला लागला तसा तसा या निर्लज्ज बनोवाल्यांचा मूळव्याध ठणकायला लागला आणि हे सगळेजण पिसाळल्यागत वागायला लागले. मित्रांनो, विचार करा, 2024च्या विधानसभा निवडणुकांचा निकाल स्पष्ट बहुमताने जर महायुतीच्या बाजूने आला तर यांच्या या मूळव्याधाचं काय होईल? जगाच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये यांच्या या मूळव्याधीचं ऑपरेशन होणं अशक्य होऊन बसेल, यावर इलाज शोधणं देखील अशक्य होऊन बसेल आणि कदाचित हे यांचा हा मूळव्याध ठणकत ठणकतच हे अंतर्धान पावतील. समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं कार्य खरं तर यांच्यासारखेच बावळट करत असतात आणि आपल्याकडचे काही अति हुशार यांच्या सभांना ऐकून स्वतःची सुद्धा अक्कल पाजळायला सुरुवात करतात. मात्र हा विचार कोणीही करत नाही की जी माणसं अगोदर भकास आघाडीच्या नेत्यांना कुत्र्यागत वागत होती आणि त्यांच्यावर घाणेरडी अश्लील असभ्य टीका सुद्धा करत होती, तीच माणसं आज शरद पवार आणि uddhav thackeray यांचं गुणगान का बरं गात असावेत? हा प्रश्न यांच्याच भिकारचोट लोकांना अजिबातच पडत नाही, कारण हे जे तुकडे मिळतात हे सगळे तुकडे हे मिळून मिसळून खातात. ज्याप्रमाणे एक तीळ 7 जणांनी मिळून खाल्ला त्याचप्रमाणे uddhav thackeray आणि शरद पवार यांनी फेकलेले तुकडे निर्लज्ज बनोचे सगळेजण वाटून खातात, हे त्रिवार सत्य आहे. कारण हे सगळे एकतर विकले गेलेले पत्रकार आहेत, पाकिट पत्रकार आहेत किंवा आधीपासूनच शरद पवार यांचे कार्यकर्ते आहेत. निर्लज्ज बनोवाल्यांवर विश्वास ठेवण्यात काहीही अर्थ नाहीये, वेळेचा अपव्यय आहे मित्रांनो. मात्र यांचा मूळव्याध कसा ठणकतोय हे दाखवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. मित्रांनो, यांनी समाजामध्ये जी घाण पसरून ठेवलेली आहे, लोकांना बधीर करण्याचं आणि लोकांमध्ये भ्रम पसरवण्याचं जे काम यांनी केलेलं आहे तेच दूर करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. हिंदूंची एकी वाढावी, hindu एकजूट व्हावा यासाठीच प्रपंच परिवार मनापासून कार्यरत आहे. हिंदूंची एकी वाढावी आणि हिंदूंना देखील आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती व्यवस्थितपणे समजावी, त्यामागचे वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन कळावेत यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल तमाम हिंदूंच्या सेवेमध्ये सादर केलेले आहे, ज्यावरून सुंदर असे व्हिडिओज सादर केले जात आहेत. त्यापैकीच एक व्हिडिओ म्हणजे प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र राम भजन, जे तथाकथित महात्म्याने ईश्वर अल्लाह घुसडवून भ्रष्ट करून टाकलेलं होतं. मात्र भ्रष्ट भजन गायल्याने किंवा भ्रष्ट भजन ऐकल्याने प्रभू श्री रामाची भक्ती पावेल का हो? नाही ना. तर तुम्हाला मूळ आणि पवित्र भजनच गावं लागणार आहे. इथून पुढे ईश्वर आणि अल्लाह अजिबातच आपल्या पवित्र मूळ रामभजनामध्ये गाऊ नका. मूळ पवित्र रामभजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ रामभजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा आणि आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर करून त्यांना MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठीचं आवाहन सुद्धा करा. निर्लज्ज बनो गँगचा मूळव्याध कसा ठणकत आहे हे तुम्ही आत्ता नुकतंच बघितलंय मित्रांनो. यांचा हा मूळव्याध आणखी ठणकत राहावा अशीच सध्या आमची इच्छा आहे. किमान 23 तारखेपर्यंत तरी यांचा मूळव्याध ठणकावा. 23 तारखेनंतर काय होतं हे आपण बघूया. मात्र तुर्तास तरी यांचा मूळव्याध आणखी ठणकावा असंच वाटतंय. बाकी तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये तुम्ही बिनधास्तपणे मांडू शकता. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.